बीड जिल्ह्यामध्ये अजून पण धमक्या येतात देशमुख कुटुंबियामध्ये धनंजय देशमुखांना पोलीस स्टेशन मध्ये धमके दिले होते अरे मग आम्ही काय बंगऱ्या भरत का आमच्या घरातल्या संतोष देशमुखांची हत्या झाले त्यांना मारले छळछळ केला निर्गुणपणे त्यांची हत्या केले आणि एवढं होऊन संतोष देशमुखांच्या भावाला बीडच्या पोलीस स्टेशन मध्ये धमकी दिली जाते अरे धमकी दिल्यामुळे धनंजय पाटील म्हणाले जर इथंपूरच्या काळामध्ये देशमुख कुटुंबियांना त्रास दिला जर इथंपूरच्या काळामध्ये देशमुख कुटुंबियाला कोणी धमक्या दिल्या तर धनंजय मुंडेला रस्त्यावर फिरू देणार नाही मग काय चुकीचं बोलले धनंजय पाटील काय चुकीचं बोलले सगळं मग तुम्ही धनंजय पाटलांचा जबाब करताय का काय का बोलतो सदावर ते धरांगे रस्ते काय तुझ्या बाबाचे आहेत का असं बोलतोय कोण बोलतोय हा सदावर सुपारी घेऊन बोलायचं बंद करायचं सदावरते वकील आहात ना कुणाची सुपारी घेऊन बोलताय तुम्ही मराठा समाजाविषयी घरा का बघताय तुम्ही सदावरते तुमची भाषा फक्त मराठ्यांच्या विरोधात काय सदावरते मराठ्यांनी काय गुंडा केलाय मग तुम्ही मराठ्यांच्या विरुद्ध हात बोलताय सदा होते आमच्या आमच्या संतोष देशमुखांची हत्या झाले आणि या हत्येमध्ये सुद्धा गुणरत्न सदा वरते या हत्येमध्ये सुद्धा तुम्ही काय करताय मराठ्यांना टार्गेट करताय मराठ्यावरती बोलताय जरंगा बाटलावरती बोलताय अरे कायद्याची भाषा करताय ना, करता करता ना तुम्ही अय सदा वरते मग ज्यावेळेस परभणीमध्ये परवाने मध्ये सूर्यवंशी नौकाच्या युवकाची हत्या झाले त्यावेळेस सदावरते साहेब कायद्याची भाषा तुमची कुठे त्यावेळेस तुमचा कायदा कुठे गेला होता अरे त्या सूर्यवंशी कुटुंबातली सूर्यवंशी या युवकाची आई सांगते माझ्या युवकाची हत्या झाले माझ्या युवकाचा पोलीस कोठडीमध्ये मृत्यू झालाय त्यावेळेस सदावरते तुम्ही धावून का नाहीत गेले सांगायला सदा होते तुमची भाषा संविधानाची आहे अरे मग एका पस्तीस वर्षाच्या युवकाचा पोलीस कोठडी मध्ये हत्या होते त्यांना मारलं जाते अशी त्यांच्या कुटुंबाचा आरोप आहे त्यावेळेस सदावर तुम्ही का नाही धावून गेले परभणीला रत्ना सदा होते साहेब मीडियाच्या समोर येऊन तुम्हाला बोलायला येतो ना अहो गुन्हत्न सदा होते साहेब मग तुम्हाला मस्सा झोगचा रस्ता का नाहीचा पल्ला संतोष देशमुखांची हत्या झाली त्या कुटुंबाला आज तुम्ही भेट का नाही दिले सदा होते साहेब तुमच्या धनंजय मुंडे साहेबांनी सदा होते साहेब पंकजा मुंडेने मस्सा झोकला संतोष देशमुखांच्या कुटुंबांची भेट का नाही घेतली मग सांगा अरे हो का गुणरत्न सदावर तर खरे जातीवादी कोण आहेत सांगा तुमची भाषा संविधानाची आहे ना मग तुम्ही संविधानाची भाषा बोलतोय तर माणूस म्हणून तुम्ही मस्सा जोगला का नाहीत गेले अरे संतोष देशमुखांची हत्या झाली मारले त्यांना क्रूरपणे मारले त्या संतोष देशमुखामध्ये महाराष्ट्राच्या युवा प्रत्येक चुकाला वेदना झाले मग सदावर्ते साहेब तुम्ही मस्सा जोगला का नाहीत गेले मग सांगा जातीवाद कोण करता संतो का हो संतोष दशमुख मराठा युवक आहे म्हणून तुम्ही गेले नाहीत का हा प्रश्न आहे ऍडव्होकेट गुणरत्न सदावते साहेब या युवकाचा तुम्हाला प्रश्न आहे या मराठा तुम्हाला प्रश्न आहे तुम्हाला मस्ता झोगता रस्ता का नाही सापडला तुम्ही म्हणताय ना धनंजय मुंडे हलक्या जातीचे आहेत म्हणून त्यांना टार्गेट करताय का कोण असं तुम्ही बोलताय ना मग सदावते साहेब तुमच्या धनंजय मुंडे साहेबांना विचारा तुमच्या पंकजाताई मुंडे ना विचारा मस्सा रस्ता तुम्हाला का नाही सापडला का हो मग जातीवाद कोण करता तुम्ही करता करताय का मी करताय खरे जातीवादी कोण आहेत संतोष देशमुखांना हाल हाल करून मारले पाठीवरती वार वार केलेत पोटावरती उड्या मारलेत ने डोळे झाडले क्रूर क्रूर हत्या केले पाणी पाणी मागितल्या संतोष देशमुखांनी त्यावेळेस चारामखोराने त्यांच्या तोंडात लघु शंका केले हाल हाल करून देशमुखांना मारले ना मग मार या संतोष देशमुखांचे क्रूरपणे हत्या केले मारले ना त्यावेळेस या महाराष्ट्रातला मराठा बांधव अठरा पगड जातीचा बांधव घराच्या बाहेर पडला आंदोलन करू लागला मोर्चा काढू लागला आणि म्हणूनच त्या मोर्चाचा एक भाग म्हणून परभणीमध्ये मुख मोर्चा काढला होता आणि या परभणीच्या मुक मोर्चामध्ये सुरेश दास संदीप क्षीरसागर दरांगे पाटील सगळे आमदार सगळे कार्यकर्ते नेते बाप सरकार सगळी लोक आली होती ना मग या परभणीच्या मोर्चामध्ये धरांजे पाटील काय बोलले धनंजय मुंडे तुम्हाला आम्ही रस्त्यावर फिरव देणार नाही का जर अजून पण दशमी कुटुंबियांना त्रास होत असे अजून पण देशमुख कुटुंबांना धमक्या येत असते तर जरा धनंजय मुंडे तुम्हाला आम्ही रस्त्यावर फिरवू देणार नाही मग काय चुकीचं बोलले जलंगी पटेल अहो जलंगीर पटेल बोलले कुणाला या धनंजय गुंडेला आणि मिरची कुणाला लागले ला मिरची लागली गुणरत्न सदावर त्याला सदा सदा जातीवादी कोण आहे मग कोण आहे जातीवादी आम्ही जातीवादी अरे आमच्या बांधवाची हत्या झाली आम्ही रस्त्यावर उतरलो न्याय मागीर मागितला म्हणून आम्ही जातीवादी होतो का अरे आम्हाला आरक्षण मिळावं म्हणून आम्ही रस्त्यावर उतरलो मोर्चा आले म्हणून आम्ही जातीवादी होतो का काय हो संबंध काय संबंध आमच्या भावाची हत्या झाली न्याय मागितला म्हणून आम्ही जातीवादी का आरक्षण मागितलं म्हणून आम्ही जातीवादी का अरे मग तुम्ही कोण आहेत ज्यांनी ज्यांनी संतोष देशमुखांची हत्या केली त्या हराम खोरांना कुणी ठेवलं ते कोण आहेत मग अरे खरे जातीवादी संतोष देशमुखांची हत्या केली आणि त्या गुन्हेगारांना त्या आरोपींना ज्यांनी लपवून ठेवलं पंचवीस दिवस सव्वीस दिवस आहेत खरे जातीवादी अरे संतोष देशमुखांची हत्या झाली ना मग या हत्यामध्ये सगळेच एकाच जातीचे कस काय मग सांगा खरे जातीवादी कोण आहेत आम्ही न्याय मागतोय ना आम्ही रस्त्यावर उतरतोय ना आम्ही योग्यच आहे अरे जर आम्ही रस्त्यावर नाही उतरलो जर आम्ही न्याय नाही मागितला जर आम्ही नाही मोर्चे काढले तर उद्या चला आमच्या घरातल्या प्रत्येक बांधवाला मरावं लागेल आणि ते मारण्याचं महापाप कोण करताय हो वा। का महाराष्ट्राला माहित आहे त्यामुळे माझ्या आहे रस्त्यावर या घरातून बाहेर पडा बोलते व्हा लिहिते व्हा आणि संतोष देशमुखांच्या कुटुंबियांना न्याय मिळेपर्यंत आपला लढा चालू ठेवा मानवानो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तापासून बोलतोय मग बेबीच्या देत्यापासून बोलतोय जीव तोडून बोलतोय का बोलतोय हा माझ्या भावना आहेत ह्या माझ्या वेदना आहेत आणि माझ्या समाजातल्या तमाम कुट्यवधी लोकांच्या ह्या वेदना आहेत आणि त्या वेदनाच तुमच्या समोर मांडतोय हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा ऍडव्होकेट गुजरातनं सदावर त्यांची भूमिका कशी वाटते सदावर्ते ते मराठ्यांच्या तुरुंगात का बोलतात या सदावरते विषय कमेंट करून सांगा आणि जर तुम्ही प्रमोद बोंग स्पीच या तुमच्या हक्काच्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर हा चॅनल सबस्क्राईब करा धन्यवाद जय जाऊ जय शिवराय जय शंभूराजे